देशात बदल घडवायचा असेल तर ते मुलेच घडवतील: ॲडव्होकेट रमेश मदने. चिंचणी अंबक येथील श्री शिवाजी हायस्कूलमध्ये शिक्षण सप्ताह शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव सातवा दिवस साजरा. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण विषयक जागरूकता वाढवण्यासाठी इको क्लबची निर्मिती केली आहे. देशात बदल घडवायचा असेल तर तो बदल आजची तरुण मुलेच घडवून आणू शकतील. त्यासाठी मुलांनी समतोल जीवनाकडे वाटचाल करावी व निसर्गानुसार बदल असावा, असे प्रतिपादन सरपंच ॲडव्होकेट रमेश मदने यांनी केले. ते चिंचणी अंबक येथील श्री शिवाजी हायस्कूलमध्ये शिक्षण सप्ताह शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव सातव्या दिवशी माजी विद्यार्थ्यांच्या मदत कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. सदर कार्यक्रमास अध्यक्ष सरपंच ॲडव्होकेट रमेश मदने होते. प्रमुख पाहुणे केंद्रप्रमुख विश्वजित पवार, चिंचणी केंद्र प्रमुख गोपाळराव होनमाने तसेच ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय माने, संतोष शिर्के प्रमुख उपस्थित होते. पुढे मार्गदर्शक म्हणून शून्य कचरा व्यवस्थापनचे महत्त्व सांगताना मदने म्हणाले की, घरातील कचरा घरातच वर्गीकरण करून ओल्या कचऱ्यापासून खत निर्मिती आणि प्लॅस्टिक कचरा संकलित करून त्यापासून पैसे कसे कमवता येतील याची त्यांनी माहिती दिली. ग्रामपंचायत मार्फत प्रत्येक कुटुंबाला दिल्या जाणाऱ्या मातीच्या कुंड्या व कल्चरद्वारे ओल्या कचऱ्यातून खत निर्मिती करावी. ग्रामपंचायतीच्या उपक्रमात हिरिरीने सर्वांनी सहभाग घेऊन चिंचणी नगरीचे नाव उज्ज्वल करण्यास हातभार लावण्याचे आवाहन ॲडव्होकेट रमेश मदने यांनी केले. तसेच विद्यालयात येणाऱ्या काळात चिंच, आवळा, जीवनावश्यक वृक्षांची लागवड करणार आहे. पोषक आहारात नवीन उपक्रम राबवणार तसेच स्वच्छता व प्लॅस्टिक निर्मूलनाचे उपक्रम राबवणार असल्याचे ॲडव्होकेट रमेश मदने यांनी सांगितले. यावेळी विश्वजित पवार म्हणाले की, चिंचणी केंद्रात चांगले उपक्रम राबवले आहेत. शाळेची प्रगती करण्यासाठी समाजातील चांगल्या व्यक्तींचा सहभाग वाढवणे आवश्यक आहे, तरच शाळेची गुणवत्ता व प्रगती वाढण्यास मदत होईल. तसेच शालेय पोषण आहारात गुणवत्ता वाढवण्यासाठी पोषण तत्वाचा समावेश अपेक्षित आहे. त्याबरोबर फळे व भाजीपाल्यांचा समावेश करणे गरजेचे आहे. आपल्या शाळेतील उपक्रम चांगली प्रेरणा व दिशा देणारे आहेत. यासाठी आमचे योगदान सदैव आपल्या पाठीशी राहणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यामध्ये चिंचणी केंद्र प्रमुख गोपाळराव होनमाने यांनी शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांच्या विविध उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन राहुल कुंभार, प्रास्ताविक वैभव माने यांनी केले. पोस्टर निर्मिती व निबंध स्पर्धेचे नियोजन प्रणिती शेवाळे व सुनीता कदम यांनी केले. प्रभात फेरीचे आयोजन दत्तात्रय दीक्षित यांनी केले, तर आभार राजेश महाडिक यांनी मानले.
इको सिस्टीम जी आहे, ग्लोबल वॉर्मिंगची जे आपल्या देशावर आज अगदी जगावर हे चालू आहे, तर यातून पुढच्या पिढीला आज आपण म्हणतो की माझ्या पुढच्या पिढीसाठी मी चार एकर क्षेत्र घ्यावं, सोनं चांदी करावं, गाडी बंगला सगळं करावं, पण आपण आपल्या पुढच्या पिढीला किंवा तुम्ही देखील आता एक म्हणजे समजदार झालेला आहे, भविष्यकाळात तुम्ही या देशाचे चांगले नागरिक बनणार आहात. तुमच्यातून वकील, डॉक्टर, इंजिनियर आणि भावी पिढी तुमच्या हातात आहे. तर आपण आपल्या आजूबाजूला घराच्या परसबागेत जी काही झाडं असतील ती झाडं लावली पाहिजेत, त्याचं संगोपन केलं पाहिजे. तुम्ही प्रत्येकाचा वाढदिवस प्रत्येक वर्षातून एकदा तरी येतो ना, प्रत्येकाच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येकानं असं ठरवलं पाहिजे की माझ्या वाढदिवसाला मी स्वतः एक झाड लावेन, जगवीन. तुम्ही मुली आहात, आणखी एक दहा बारा वर्षानंतर तुम्ही शिकायला बाहेर जाशीला, तुमची लग्न होतील आणि तुम्ही सासरी निघून जाल. पण माहेरी ज्यावेळी तुम्ही याल त्यावेळेस तुम्हाला एक झाड स्वतःचा भाऊ या नात्यानं जपा की तुम्हाला ज्यावेळेस परत याल त्यावेळेस वाटलं पाहिजे की मी या वर्षी हे झाड लावलं, मी त्या वर्षी ते झाड लावलं. त्या आठवणी तुमच्या बरोबर राहू द्या. आणि जेणेकरून हे कशासाठी की आपलं आणि निसर्गाचं समतोल समन्वय साधलं पाहिजे. निसर्ग आपल्याला भरभरून देतोय आणि मोफत देतोय, त्यामुळे आपल्याला किंमत नाही. जरी चार लोक म्हणली की बाबा काय करते मुलगी, झाड लावते आहे, कुणाचा ऐकू नका. आपल्या कुणी जर तुम्हाला हे केलं की ही कशाला करताय ते कशाला करताय, तर असं नको. प्रत्येकानं सस्टेनेबल लाईफ जे म्हणतो, इको फ्रेंडली लाईफ, जे कोकणात आज फक्त कोकणातच असं जीवन जगायला मिळतं. कोकणी माणसाला जर बघितलं तर एकाही माणसाला हार्ट अटॅकनं मृत्यू आलेला दाखवलं जात नाही किंवा तो हार्ट अटॅक येऊ शकत नाही. याचं कारण त्यांचं समतोल जेवण, निसर्गाची असणारी नाळ, जलजीवन हे त्यांचं तत्व. ह्या विनाकारण काहीतरी आता फास्ट फूड वगैरे हे असं आपण खातो, तर हे इकोसिस्टमली मध्ये आलं पाहिजे आपण, जेणेकरून फळभाज्या खाल्ल्या पाहिजे किंवा तुमचे संत्री मोसंबी अशा स्वरूपात तुम्ही घरी हे केलं पाहिजे. तुम्ही मैत्रिणीला एखादी प्रेझेंट देता, तुम्ही पेन देता, वही देता, याच्याबरोबर तुम्ही त्याला एक शाळेत सुद्धा असे उपक्रम भविष्यकाळात राबवावे असं मला पण वाटतं, किंवा आपण राबवूयात एकत्र बसून काही चर्चा करू की मुलांना मुलींना खाऊ आपण देतो तर त्या खाऊच्या स्वरूपात आपण त्यांना फ्रुट्स का देऊ शकत नाही, हे फ्रुट्स देण्याचा उपक्रम आपण चालू करूया भविष्यकाळात. तर इथून पुढं तुमचे आदर्श शिक्षक आहेत, माझे जे सहकारी आहेत, सरांनी आम्हाला शिकवायला जर नसले तर आमच्यापेक्षा ज्येष्ठ होते आणि सरांच्या पाया पडलो म्हणजे माझ्यापेक्षा वयाने ते ज्येष्ठ आहेत आणि ते तुमचे गुरु आहेत, त्यांनी मला इथं बोलवलं म्हणून मी पाया पडलो. आणि असे संस्कार तुमच्यावर पण असावे. आणि इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही इको फ्रेंडली जे आज आपण हे केलं तर हे एका दिवसासाठी नसून प्रत्येक दिवशी तुम्ही संगोपन करा, झाडं लावा, झाडाचं हे करा. एवढं बोलतो आणि मला या ठिकाणी.